डीपी उघडी, लाईन बंद, MSCB झोपलंय का? मुकुंदनगरमधील नागरिक त्रस्त, धोका वाढतोय.
डीपीची अवस्था बघा. कोणी जानवर मेलं, काय मेलं, त्याच्यात तोंड टाकलं तर याची जबाबदारी कोणाची?
फोन का उचलत नाही इथला? फोनच बंद आहे सर. केव्हापासून बंद?
द्या ना मग, कशाला ठेवता तिथं फोन? द्या ना फेकून ते फोन.
आप बोलते तो फोन उठाते नहीं, कुछ नहीं वो. वहाँ जाके आए हम.
अहिल्यानगरमधील मुकुंदनगर परिसरातील नागरिक एम एस सी बीच्या निष्क्रियतेमुळे प्रचंड त्रस्त झाले आहेत. पावसाळा सुरू होताच लाईट सतत जात असून त्याहून गंभीर बाब म्हणजे डीपी उघड्यावर ठेवण्यात आलेली आहे. या भागात लहान मुले, नागरिक तसेच भटक्या प्राण्यांचा वावर असताना उघड्या वीज तारा आणि डीपीमुळे शॉर्ट सर्किट होऊन मोठी दुर्घटना घडण्याचा धोका आहे. याबाबत MSCB कार्यालयात तक्रार करण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्या लँडलाईनचा फोन सतत बंद असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. कार्यालयात गेल्यावर कर्मचारी उडवाउडवीची उत्तरे देतात आणि अधिकारी अनुपस्थित असतात. मग प्रश्न असा उरतो की दुर्घटना घडल्यास संपर्क कोणाशी करायचा? पावसाळी दिवसात लाईट वारंवार जात असल्यामुळे नागरिक वैतागले आहेत. दरवेळी मोबाईल चार्ज, फ्रीज बंद, वृद्ध व रुग्ण त्रस्त. यामुळे या भागातील लोक MSCB विरोधात संतप्त झाले आहेत.
आज दिनांक नऊ सात रोजी हे मुकुंदनगरची अवस्था, डीपीची अवस्था बघा. कोणी जानवर मेलं, काय मेलं, त्याच्यात तोंड टाकलं तर याची जबाबदारी कोणाची? आम्ही विद्युत मंडळामध्ये गेले तर ते म्हणतात की फोन बंद आहे, लँडलाईन बंद आहे, मोबाईल नंबर दिलता, मोबाईल नंबर पण बंद आहे. आज जी कोणाला सांगायची ना, कंप्लेंट कोणाला स- करायचं आम्ही? याच्याबद्दल कारवाई करावी. सकाळी सहा वाजेपासून लाईट गेलेली आहे मुकुंदनगरमध्ये, दोन फेज गेलेले आहे. अ, का कामाला कोणी यायला तयार नाही इकडं. ते म्हणतात कचरा आहे इकडं, कचरा दाखव मला. कधी पण येते, कधी पण जाते. ते फ्यूज टाकतात, पाच मिनिटांनी परत जाते ते लाईट. मग ते येतात दोन तासांनी, तीन तासांनी. याच्या जबाबदार कोणी?
रोज लाइट ले आती मुकुनगर की, जूना मुकुनगर की. बोलते तो फोन उठाते नहीं, कुछ नहीं वो. वहाँ जाके है हम, क्या करेंगे? बोलने का तो बोलते हम क्या करने वाले बोलते, ऐसा बोलते वो.
अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.